नमस्कार मित्रांनो, मी आशुतोष तायडे आपल्या समोर एक सुंदर असा नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. मी आशुतोष आणि आज आहे रविवार. आज मी घरी आहे आणि आज आहे बाब्या. बाबाच्या आज आज बाब्या आज जाणार आहे घरी, म्हणजे घरी म्हणजे त्याच्या आज कॉलेजला, कॉलेज म्हणजे त्याच्या हैदराबादला तो आज जाणार आहे. तर आम्ही आज ठरवलेलं आहे की आज काय करायचं आहे. हा, तर आज मित्रांनो आज करायची आहे बिर्याणी. तर आपण हे सगळं आपण इथं सगळे व्यवस्थित सगळं सामान ठेवलेलं आहे. बाबा त्या घरात बसलेला आहे आणि फुल एन्जॉय करत आहे. त्याच्यासाठी आज मस्तपैकी बिर्याणी आपल्याला करायची आहे. पिंटूबाई पण इथं आहे. पिंटूबाई हा. <laughs> आज आम्ही एक सुंदर असा नवीन ब्लॉग करणार आहे. मित्रांनो तुम्हाला आवडेल नक्की जुळेल राहा आणि बोल राहा. Thank you. काल मी हेडफोन आणलेला आहे, आईला हेडफोन दिलेला आहे गिफ्ट म्हणून. हे बघा हेडफोन आणले होते काल आणि एक बाबाला आणले होते गिफ्ट, बाबांना इथं ठेवलेले बोट आणले होते. दोन असे गिफ्ट आपण आणले होते. पिंटूबाईला पण आणले मस्तपैकी. आणि पिंटूबाई आता मोबाईलमध्ये ऐकत आपण लगेच आता बनवू आता. आणि सो गाईज फायनल आपला जो मित्र होता शेरू नावाचा, तो काय करते बघा. बघा मित्रांनो, काय रे काय करतास? शेर आज बिर्याणी बनवून मी आता आज आपल्या बिर्याणी बनवायचं आहे लवकरात लवकर. ये इकडे चाल, इकडे लवकर जा. तर मित्रांनो सगळं सामान इथे रेडी आहे. कांदा इथे ठेवले. मित्रांनो सर्वप्रथम कांदा कट करून घ्यायचा पटापट. कांदा कट करून घेतला. सर्वप्रथम कांदा कट करून घ्यायचा मस्तपैकी. तसं एक भांडं घेऊन टाकायचं. गॅस चालू करून घेतलेला आहे. याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं आहे, थोडं जास्त प्रमाणात तेल घ्यायचं आहे. याच्यात पाणी आहे, थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे. बघा मित्रांनो कावळ्या मामा पण आपल्या घरी बिर्याणी खायला आलेला आहे. आणि थोडं मित्रांनो याच्यात तेल टाकायचं आहे. तेल आपण टाकलेलं आहे आणि तेल चांगल्या प्रमाणात गरम होऊ द्यायचं. कांदा मिरच्या व्यवस्थित कट करून घ्यायच्या आणि कट झाल्यानंतर आपले जे तेल ठेवलेलं आहे या तेलमध्ये फ्राय करायला टाकून द्यायचं आहे. मित्रांनो आपण कांदा कापला तर तो कांदा याच्यात टाकून द्यायचा आहे. कांदा थोडं भाजून घ्यायचा चांगला कारपट होईपर्यंत आणि थोडं याला हलत राहायचं. दोन आपला कांदा जो आहे तो काळा होत नाही तोपर्यंत कांद्याला व्यवस्थित हे करून घ्यायचं, म्हणजे फिरवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून खाली आपला कांदा लागला पण नाही पाहिजे. नंतर टमाटर पण कापून याच्यामध्ये टाकून द्यायचे मस्तपैकी आणि ते पण हलक्यामध्ये गरम करून घ्यायचे. कांदा कट करून आपला झालेला आहे. कांदा पण सोबत टाकून द्यायचा, सोबत मिरच्या पण टाकून द्यायच्या मस्तपैकी मस्तपैकी सोबत फ्राय करून घ्यायचं. बघा मित्रांनो आपला कांदा, लिंबू आणि मिरची सुंदर प्रकारे सुंदर प्रकारे आपला आता शिजलेला आहे. थोडं हलवून घ्यायचं मस्तपैकी. हे फ्राय झाल्यानंतर एक असं गॅस बंद करून टाकायचं आणि हे एक असं एक बघून घेऊन सर्वप्रथम आपल्याला चिकन मध्ये टाकायचं, चिकन याच्यामध्ये टाकून द्यायचं. थोडी हळद टाकायची, मस्तपैकी थोडं मीठ टाकायचं, अशी चटणी टाकायची मस्तपैकी. सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला टाकून द्यायचा पूर्णपैकी मस्त. थोडं आपला धनिया पावडर थोडा टाका, धनिया पावडर जास्त टाकू नका, चवीनुसार. आणि नंतर हे थोडं कालवून कुलून घ्यायचं व्यवस्थित. पेस्ट धनिया दोन्ही व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. ते चिकन व्यवस्थित पुन्हा एकदा मॅश करून घेतोय, जेणेकरून सगळा मटेरियल आपण ह्याच्यात लागला पाहिजे. मित्रांनो आपण हा मॅश केलेला आहे. हे सगळं आता आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे व्यवस्थित. मटेरियल जे होतं ते व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. थोडं पाणी व्यवस्थित मॅश करून घ्यायचं, त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि आजपर इसको छोड देणे का. झाकण ठेवायचं, थोडं व्यवस्थित हलवून घेतो मस्तपैकी, जेणेकरून व्यवस्थित होईल. मित्रांनो तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा सुवास येते, मस्त सुगंध सुगंध येतो. देख सकते हो मित्रांनो, जोरदार अशी आपली बिर्याणी होत आहे. आणि हा मसाला आता रेडी आपला होत आहे. याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं धीमे आंच पर रखने का है. व्यवस्थित नळ चालू करून याच्यामध्ये हे धुवून घ्यायचं व्यवस्थित. नळ आपण चालू केलेला आहे, व्यवस्थित धुवून धावून
So playing a double round robin is also new for me. This is going to be new for me as well. Um, and I think
आपलं सध्या शिजत आहे अजून पण. बघा मित्रांनो, सुंदरसा असा वाफ वगैरे आणि सुंदरसा आपलं शिजत आहे.
sometimes I feel like
तोपर्यंत आपण एकदा घरामध्ये चक्कर मारूया, कोण काय करतंय बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, आदर्श रेडी आहे खाण्यासाठी आणि एकदा बसलेला आहे, टीव्ही बघत आहे. बघा TV आमचे पिंटूबाई आमची हेडफोन घालूनच बसेल आहे, जेणेकरून पिंटूबाईला आवाज पण येऊ राहिला.
yeah, it's actually really difficult to
काय करत आहे काय नाही. सगळे बसेल आम्ही या घरात. आता सध्या वाट पाहत आहे कधी बिर्याणी होते. एक माणूस आमचा जायला पुण्याला, एक माणूस येणार आहे सध्या आमच्या घरात.
She's very fond of uh,
आम्ही तिघंच आहोत मस्तपैकी.
like she already
आणि शेरू काय उठायचं नाव घेत नाही, मला काही समजू राहिलं नाही मित्रांनो. बघा तिथं काय चाललं काय नाही, काही समजू राहिलं नाही. तू लपून लपून बघतोय कधी होती आमची बिर्याणी आणि कधी होती आमची तयार लगेच. ते बाल्कनीमध्ये हे आपलं इथून आपल्याला हे होणार जसं मस्तपैकी. हे आमची रूम आहे, हे आमची पूर्ण बिल्डिंग आहे, हे आमचं खालचा एरिया आहे, हे इकडला एरिया आहे, हे इकडला एरिया आहे. आम्हाला पाणी सपोर्ट आहे, कारण की इथं पाण्याची टाकी जवळच आहे. त्याच्यामुळं हा असा नजारा आमच्या इथून दिसतोय. बघा मित्रांनो, सुंदर असा नजारा आहे आमच्या चिखलीचा, चिखलीचा म्हणतो मुंबईचा. ते माणसं अजून इथं काहीतरी कामं चालू आहेत. गावा इथून पॉ पॉ करत आहे. झाडं झुडपं असल्यामुळे इथं थोडं निसर्गरम्य वातावरण आहे मस्तपैकी. आणि हे आमचे खास झालेले आहे. आता तीन महिने ॲक्युरेट झालेले आहे यांना मस्तपैकी. सुंदरसं असं पिंपळा झाड आपला वाढलेलं आहे मस्तपैकी सुंदरसं. शिरून मागच्या वेळेस खाल्लं होतं झाड, पण आता काही टेन्शन नाही. आंब्या झाड पण मस्त आलेलं आहे आपलं. पाणी आहे ना सकाळी दिलेलं आहे व्यवस्थित. आणि तुळस पण आपली खूप सुंदर झालेली आहे.
धीमी आंच पर चिकन को बॉईल करना पड़ता है, ऐसा बोला है. जो यूट्यूब वाले है ना बोलते हैं, वैसा उन्होंने बोला है यूट्यूब वाले ना. हाँ, तो आज पिंटू भाई आज पिंटू भाई काही मदत केली नाही. आज सगळे आम्ही मेहनत करत आहे.
आज मला आराम आहे.
आज आईला आराम आहे.
आता आदर्श जाणार आहे, त्याच्यामुळं आशू म्हणाला मी त्याच्यासाठी चांगली बिर्याणी बनवते, चिकन बिर्याणी. म्हणलं बनव.
हा बाब्या, चिकन बिर्याणी.
वास आलेला आहे इथं चिकन बिर्याणीचा.
तर मित्रांनो, शेरू आलेला आहे. शेरू, शेरू आज काय खातो? इकडे ये ना, इकडे कुठं चालला? इकडे ये. आज चिकन नाही, आज बिर्याणी चिकनाची. आणि शेरूला काय समजलं नाही, काय बिमाल आहे का आम्ही? बिमाल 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 बाई गेली का पुण्याला? हा अ, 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 अ. मित्रांनो, काय बिर्याणी खायला कावळा पण आला. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे तुला? मित्रांनो, फायनल आपलं चिकन व्यवस्थित फ्राय झालेलं आहे आणि उकळलेलं आहे आणि बॉईल सुद्धा झालेलं आहे व्यवस्थितपणे. खाली लागले नाही शक्यता घ्यायची मित्रांनो, जास्त गॅस फुल करायचा नाही. आवाज धावत आला इकडं. काय पाहिजे आता? देऊ तुला आवाज देतो मागापासून, तर यायचं ना इकडं पटकन खायला. हा जा तिकडं, जा तिकडं पैसे जा, आलो दोन मिनिटात. मित्रांनो, आपण तांदूळ याच्यामध्ये टाकलेला आहे, चिकन मध्येच टाकलेलं आहे आणि चिकन आपलं रेडी होत आहे मस्तपैकी. आता होईल, आता लवकर लवकर रेडी झालेलं आहे चिकन फ्राय व्हायला. याला थोडा पंधरा मिनटं वेट द्यायचा. शेवटी आता बिर्याणी रेडी होत आहे. तर मित्रांनो, फायनली आता आपली व्हिडिओ तयार होत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये मी हा नवीन वार घेतलेला आहे, जेवण आपलं जो व्हिडिओ क्वालिटी क्वालिटी जी आहे ना आपली क्लिअरपणे येते. आता बघा मित्रांनो, क्वालिटी चेक करण्यासाठी आपलं चिकन बिर्याणी पंधरा मिनिटं लागतात मित्रांनो. अजून थोडा वेळ घ्यायचा आहे आता चिकन बिर्याणी. आवाज तुम्हाला येत नसेल ना. आता बघा मित्रांनो, शेरू आलेला आहे इथं आणि शेरू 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 शेरूला माहिती आहे मित्रांनो. शेरू आज काय झालं? इकडे पाय ना माझ्याकडं. काय झालं? हा हं? काय झालं? आपली चिकन बिर्याणी रेडी झालेली आहे मस्तपैकी. सुंदर असं घमघम वास येत आहेत, बघू शकता तुम्ही. शेवटी आता ते कलेच्या साईडला सोडून त्याला चुरा करून एक रसा करून मिनटे. हा हा
तरह से शुरू हो गया है हमारा मस्त.
भाई, हम जा रहे हैं अभी फिलहाल एक घर पे. नहीं नहीं, तो भाई फाइनली हम जा रहे हैं.